उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विडंबन गाणे म्हणणाऱ्या कॉमेडियन कुणाल विरोधात शिवसैनिक आक्रमक शिवसेनेचे नाशिकमध्ये आंदोलन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर ठाणे की रिक्षा या गाण्यातून टीका करणाऱ्या स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरामुळे वाद निर्माण झाला आहे कुणाल कामरा याने त्याच्या गाण्यातून एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक टीका केली कामराच्या या गाण्यावरून शिंदेचे शिवसैनिक संतापले असून त्यांनी कामराला धडा शिकवण्याची मागणी केली आहे संतप्त शिवसैनिकांनी ज्या क्लब मध्ये हा शो झाला त्याची तोडफोड देखील केली गेली या प्रकरणी नाशिक शिवसेना युवासेना शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने मुंबई नाका पोलीस ठाण्यासमोर निषेध आंदोलन करत शिवसेना नाशिक जिल्हा संघटक योगेश मस्के युवासेना नाशिक महानगर प्रमुख दिगंबर नाडी तालुका प्रमुख लक्की ढोकणेर हर्षल शिंदे भूषण सुंदरे संतोष वाघ मयूर तेजाळे यांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल करत कुणाल कामरा यांच्यासह शिवसेनेचे रेस्ते खासदार संजय राऊत यांचा चांगला समाचार घेतला परत असे कृत्य केल्यास कुणाल कामराची जीभ छाटण्यात येईल असा इशारा यावेळी नाशिकच्या शिवसैनिकांनी दिलाय कुणाल कामरा यांनी बॉलिवूडच्या एका गाण्याची वेगळ्या शब्दांमध्ये नक्कल केली या गाण्यात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील बंडावर भाष्य केलं आहे त्यामुळे शिवसैनिकांमध्ये तीव्र नाराजगी निर्माण झाली आहे कुणाल कमरा यांनी जे साहेबांबद्दल वक्तव्य केलं त्याचा धडा तर रात्री त्याला शिकवलाच शिवसैनिकांनी पण अजून त्याच्या विरोधात शिवसेनेच्या वतीने आंदोलन करून नरोटे साहेबांना पाटील साहेबांना निवेदन दिलं आणि या निवेदनाच्याद्वारे लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा नोंदवून त्याच्यावर कारवाई व्हावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं युवा सेनेच्या वतीनं शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं आम्ही आज निवेदन दिलं तरी साहेबांनी योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलं आणि खऱ्या अर्थाने त्याची लायकी नसताना तो गाणे बनवतो याच्यानंतर त्यांनी जर परत काही बोलला तर ते तर त्याची जीप छाटल्या जाईल अशा या पद्धतीनं आम्ही सगळे शिवसेना स्टाईलनी त्याला उत्तर देऊ आणि जे या कुत्रे पाळते या कुत्र्यांना जरा सांभाळा नाही तर या कुत्र्यांची उल्लेवट लावायची आम्हाला चांगलीच माहिती आज सन्माननीय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वरती बेताल वे वक्तव्य करणाऱ्या असा कुणाल जो कामात वे आहे त्यांनी जे वक्तव्य केलं जे गाणं बनवलं आणि त्यांनी ज्याच्या कडून ऐकून जे गाणं बनवलं हे त्या कुत्र्याला पहिले कळायला पाहिजे होतं की आपण कोणच्या नेत्यावर आपण टीका करतो आहे खरं म्हटलं तर पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांचे युवा सैनिकांचे, सैनिकांचे मन दुखलेले आहे की अशा प्रकारे जर हे गाणे बनवून आमाल, जर आम्हाला आम्हाला खाली पाडायचं काम करत असेल तर यांनी हे करावं नाही असं मी त्यांना विनंती करतो आणि खरं म्हटलं तर आज एकनाथजी शिंदेसाहेब हे मनामनात आज गरीब वंचित दलित अशा लोकांमध्ये गेलेले आहे आणि त्यांच्या मनामनात तुम्ही असे गाणे काढून तुम्ही सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं मन तुम्ही म्हणजे त्यांची प्रतिमा विलीन करण्याचं काम करतायत तर हे होऊ देणार नाही राज्याचे उपमुख्यमंत्री त्याचबरोबर शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करून कुणाल कमरा आणि कुणाल कमराला ज्यांनी बेताल वक्तव्य करायला आवडलं असा भरवास संजय राऊत या संजय राऊत यामुळे महाराष्ट्रात वातावरण संपूर्ण खराब होत आहे आज सर्व शिवसैनिकांचा नव्हे तर महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचा आज मान सन्मान त्यांनी घालवला या सर्व लाडक्या बहिणींची हाय त्या संजय राऊतला आणि कुणाल कमरा लागेल असं मी सांगतो आज नाशिक पोलीस स्टेशन मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे कुणाल कमरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आज आम्ही पत्र दिलेला आहे आणि यांच्यावर कडक कारवाई व्हावी असं मी सांगतो अमर सोळंके बी सेव्हन न्यूज नाशिक